आपण पाहत आहात national circle news.
Doctor Babasaheb आंबेडकरचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार आमदार बच्चूभाऊ कडू यांचे आगमन झालेले आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू हे आपले स्थान ग्रहण करतील, मी अशी त्यांना विनंती करतो व तसेच सर्व त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते सुद्धा आपले स्थान ग्रहण करतील, मी अशी त्यांना विनंती करतो. आज ते आपल्या तक्षशिला महाविद्यालयास आपण महाविद्यालय असं म्हणतो कारण की इथे विद्यार्थी शिक्षण ग्रहण करण्यासाठी येतात. काही जण अभ्यासिका पण म्हणतात, पण इथून विद्येचे सागर घेऊन विद्यार्थी यशस्वी होतात. आणि आजच्या जो मेन जो कार्यक्रम आहे त्यांनी आपल्या तक्षशिला अभ्यासिकात त्यांच्या स्वर्गवासी आई इंदिरा आई बाबाराव कडू यांच्या मूर्ती विद्यार्थ आपल्या वाचनालयात पुस्तकांचा संच भेट दिला आहे. तरी मी त्यांचे तक्षशिला महाविद्यालय अभ्यासिका आपण या शब्द उल्लेख करतो, त्यांचे सर्व पदाधिकारी हे त्यांचं स्वागत करतील, मी अशी त्यांना विनंती करतो. अभ्यासकाचे विद्यार्थी यशस्वी झाले आहे 2024-25 साठी. काल झालेल्या उशू स्पर्धेमध्ये 15/9/2024 या कालावधीमध्ये उशू कराटे स्पर्धेमध्ये आपल्या येथील दोन खेळाडू त्यांनी घवघवीत यशस्व प्रदान केलं आहे. काल झालेल्या उशू जिल्हा स्पर्धेमध्ये त्यांनी गोल्ड मेडल मिळवलं, तसेच त्यांची स्टेट लेवलसाठी सुद्धा निवड झालेली आहे. तसेच मी त्या विद्यार्थ्यांना आमंत्रित करतो की भाऊ त्यांचा सत्कार करावा. कार्तिक पवन ठाकूर तसेच अमोल राजू दामले. तसेच त्यांचे प्रशिक्षक Anuruddh Bangale sir, Mankar sir, Mukesh sir हे सुद्धा येथे येतील.
त्यांचे प्रशिक्षक मुकेश सर. इथून आतापर्यंत 6 विद्यार्थी असे गौगत यश प्रारंभ केले. या सत्रामध्ये ग्रामसेवक अकोला या पदासाठी निवड झालेली कुमारी सविता वानखडे हिची अकोला ग्रामसेवक साठी निवड झालेली आहे. तरी मी भाऊंना विनंती करतो का तिचा गौरव करण्यात यावा. मॅडम सविता.
झालं.
जसे भाऊ सतत आपल्या गोरगरिबासाठी कष्ट करून व्यक्तींसाठी विधानसभेमध्ये लढत असतात, ते त्या सत्तेत महायुतीत असताना सुद्धा त्यांना विरोध करतात, चांगले आपल्या मतदारसंघामध्ये काम झाले पाहिजे म्हणून. भाऊंना माझी अशी विनंती आहे, भाऊ ज्यावेळेस हा गोरगरीब जो विद्यार्थी आहे, शालेय जर त्याचं जर 12वी नंतर जर शाळेमध्ये जर अभ्यासक्रमात जर याची तरतूद केली पोलीस भरतीसाठी, UPSC साठी, राज्यसेवेसाठी, कंपनीसाठी, भाऊ आता कसं बाजार उठवलेला आहे कोचिंगवाल्यांनी, 2 लाख घेतात भाऊ UPSCचे कोचिंगचे, पोलीस भरतीचे आता चालू आहे 9,000 रुपये फी. गरीब विद्यार्थी आणून कुठून भाऊ 100 रुपयात तो कामाला जातो. या गोष्टीचा लय मोठा अभाव आहे भाऊ. मी तुम्हाला अशी विनंती करतो की ज्या वेळेस तुम्ही या सदनेमध्ये असाल या गोष्टीचा प्रस्ताव तुम्ही या आमच्या गोर गरीब विद्यार्थ्यांचा मांडावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि भाऊ तुम्ही याच्यापुढे आम्हाला मार्गदर्शन करावे मी अशी तुम्हाला विनंती करतो.
तक्षशिला वाचनालयातील सर्व सभासद, सर्व कार्यकर्ता, ज्यांनी ज्यांनी इथं श्रम घेतले, मेहनत घेतली आणि आपला वेळ इथं दिला, त्या सर्वांचा मी आभार मानतो. खरं तर सध्या जे युग आहे ते ढोल ताशाचं आहे, बँजोचं आहे, बम बजावाचा आहे, बम वाजवाचा आहे, बम नाचाचा आहे, खाण्यापिण्याचा आहे. आणि अशा पंक्ती न बसवता नेहमी म्हणत असतोय का सगळ्या इकडे जेवणाच्या पंक्ती सुरू आहे, इसको खिलाओ उसको खिलाओ, पण ज्ञानाची पंगत बसवण्याचं धाडस ज्या कार्यकर्त्यांना दाखवलं त्यांचं मी खास करून आभार मानतो.
जेवणाच्या पंक्तीमध्ये एका दिवसाचंही समाधान नाही, ते 2 ते 3 तासात बाहेर निघून जात. पण ज्ञानाच्या पंक्तीमध्ये आयुष्याचं समाधान आहे. मग आयुष्याच्या समाधानासाठी आम्ही काय काय केलं पाहिजे त्याच्यावर काम करणारी युवकाची खऱ्या अर्थानं खडीना खडी सर्व जाती धर्मात निर्माण होणं गरजेचं आहे. यानं गणपती मोठा काढला म्हणून त्याच्याही गणपती मोठा असते, यानं ईद चांगली केली तर त्याच्यापेक्षा मोठी ईद काढतोय आपण. शिवजयंती चांगली झाली का भीम जयंती त्याच्यापेक्षा मोठी झाली पाहिजे. त्या स्पर्धा देशाने फार काळ मजबूत करणाऱ्या नाही. एक वाचनालय मोठं झालं का दुसरं वाचनालय त्याच्यापेक्षा टपारे झालं पाहिजे, तर मग खऱ्या अर्थानं देशाची घडी बसल्याशिवाय राहणार. देशाची घडी बसण्याची अर्थ आहे स्पर्धा कुठली व्हायला पाहिजे कुठली नाही व्हायला पाहिजे याचं तारतम्य सध्या देशात नाही. आमच्यासारखे म्हटल्यापेक्षा काही राजनीती लोक हे सगळं व्यवस्थित आमच्या मागे लावून दिलेलं आहे. पुतळा बडा होने से कुछ नहीं होता, कार्यकर्ता बड़ा होना चाहिए. जब पुतळा बड़ा करने की जरूरत ही गिरती नहीं. सध्या डोक्यात पुतळा मोठा पाहिजे, मंदिरं मोठे पाहिजे, मस्जिदी मोठे पाहिजे, अशी एक स्पर्धा आहे. पण खऱ्या अर्थानं कार्यकर्ता महत्वाचा आहे. त्याला आपल्या घरासह लोकांची कशी सेवा करता येईल. आज तुम्ही जर पाहिलं तर देश कुठल्या घडीवर उभा आहे. गरीब गरीब होत चालला आणि श्रीमंत श्रीमंत होत चालला. आणि या सगळ्या वादामध्ये या विषमतावाद, जे आर्थिक विषमतावाद आहे, मला वाटतं याचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर ज्या ज्या जातीतले ज्या ज्या धर्मातले नेते तुम्हाला व्यवस्थित भूलथाप देण्याचा प्रयत्न करतो. आणि मग तो भूलथाप अशी असते का निवडणुकीच्या सोयीनं तुमच्यासमोर जातीवाद आणला जाईल, तुमच्यासमोर धर्मवाद आणला जाईल, तुमच्यासमोर झेंड्याचा रंग आणला जाईल. पण मुळात हा वादच नाही आहे. मुळात हा वाद नाही, तो वाद टाकून आणि व्यवस्थित तशा प्रकारचं इंजेक्शन देऊन कामाला लावले आहे. खरा वाद का आहे? काम करणारा कामगाराला भेटणारी मजुरी आणि इंजिनियरला भेटणारा रोज, हा वाद आहे. 75व्या वर्षामध्ये अजूनही घरकुलाची व्यवस्था झाली नाही. बाबासाहेबांना सांगितलं अन्न वस्त्र निवारा या 3 शब्दांची अंमलबजावणी 75व्या वर्षामध्ये या देशात होत नसत.
तर मग तो वाद का निर्माण होत नाही? प्रचंड मेहनत करून शेती पिकवायची, शेतीत लागण तेवढे कष्ट घालायचे आणि तरी सुद्धा भाव का भेटत नाही? आमच्या कापसाले मातीमोल भाव आणि फॅक्टरीतून कापड आला का लागन तेवढे भाव, फक्त कारखानदाराचे हात लावले म्हणजे जमलं. या व्यवस्थेत खऱ्या अर्थाने ही आर्थिक वाद निर्माण होत आहे आणि मग गरीबाचं घर आणि श्रीमंताचा संडास, स्पर्धा तो इसकी है भैया. मी जेव्हा विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला का 1.25 लाखात खरंच घर होते का, कोणी बांधून देत असेल तर बक्षीस देतो, पण त्याच्या चांदूर बाजारच्या काही चले चपाट्यानं त्याचंही समर्थन केलं, 1.25 लाखातच घर होते म्हणून. असे काही चले चपाटे, पक्षों के गुलाम. आता हा प्रश्न एका पार्टीचा, एका पक्षाचा नव्हता, हा सामान्य माणसाचा होता. अरे अध्यक्षाची खुर्ची जर 5 लाखाची आहे, कलेक्टरचा पगार कलेक्टरवर जर 7 लाख खर्च होतं आणि एका आमदारावर जर 3.5 लाख खर्च होत असेल तर 1.25 लाखात घर कसं होते? संशोधन आहे, वाद तो यही है भैया, पण हा वाद तुमच्या समोर आणला जाणार नाही. भूलभुलैया आहे. कधी मंदिराच्या मशिदीच्या नावावर लढवायचं, कधी पुतळ्याच्या नावावर लढवायचं, कधी झेंडा घेऊन मतं मागायचे, मोठा झेंडा लावून अधिक जास्त मतं मागायचे. अजेंडा काय माहित नाही, कुठं झेंडा घेऊन चालला तेही माहित नाही, कोणासाठी घेऊन चालला तेही माहित नाही. अशा या सगळ्या व्यवस्थेमध्ये मित्र हो, ही ज्ञानाची पंगत प्रत्येक गावात गल्लोगल्ली उभी राहिली पाहिजे. आज आपण विधानसभेमध्ये सगळे कामं करून चुकलोय. येणारा काळ हा शिक्षणाचा काळ राहील. मी दाव्यानं सांगतोय, आम्ही आतापर्यंत 20 वर्षात बराच अनुशेष होता. तुम्हाला मुद्दामून सांगन, मी पहिल्यांदा जेव्हा आमदार झालो तेव्हा गोडाऊनमध्ये ITI भरत होता. एका इकडे पोते होते, वरती टीन होतं, खाली पुरा ITI मध्ये बसत होते. आणि मला जेव्हा माहीत झालं तेव्हा आम्ही कोंडे साहेबांच्या मागे लागलो. जागाच नव्हती ITI साठी, त्यांनी जागा दान दिली आणि जागा दान दिल्यानंतर गोडाऊनचा ITI आपण 5 कोटी रुपये खर्च करून मोठा बांधली, इमारत बांधली. आज तुम्हाला गर्वानं सांगता येईल का नेहमी बारामतीचाच ITI राज्यात पहिला येत होता, आता चांदूर बाजारचा ITI राज्यात पहिला आहे. बारामतीचा हे परिवर्तन आहे.
सिमेंटचे रस्ते बांधले म्हणजे परिवर्तन थोडं होतं. सिमेंटवर चालणाऱ्या माणसाच्या डोक्यात परिवर्तन पाहिजे, नाहीतर ठोकर तर आम्ही पाहतो सिमेंटच्या चांगल्या रस्त्यावर होते, स्पीड ब्रेकर लावावं लागतं, मापणी असते. एवढे भयान कुत्रे लोक आहे देशामध्ये का गाडी कुठं आरामशी चालवा आणि गाडी कुठं जोरानं चालवा हे समजत नाही. तुमच्यापेक्षा तर ढोरं बरे सारे हो का तुम्हाला स्पीड ब्रेकर लावावं लागतो रोडवर. एवढे भयान कुत्र्याच्या या देशामध्ये आम्ही कसं काय समोर जाणार आहोत? उन्नती हे पहिलं आम्ही पाहतो, उन्नतीचं पहिलं पाऊल शांती आहे. ज्या देशामध्ये शांतपूर्ण वातावरण आहे ते उन्नतीचं पहिलं शिखर गाठत असतं. लक्षात घ्या. देश किती बलवान आहे, किती मोठा आहे याचं खरं आम्ही ओळख शांतीचं प्रतीक आहे. आणि म्हणून गौतम बुद्धांना सांगितलं होतं का क्रांती करून, लढाई करून जग मजबूत होऊ शकत नाही, तर शांतीतून अख्खं जग जिंकण्याची ताकद मात्र आम्ही पाहतोय प्रेम आणि त्याच्या त्या सगळ्या विचारावर असतं. म्हणून तेच आम्हाला खरं तर घ्यायचं आहे. जे जे शिकले, नोकरीवर लागले, त्यांना आमची गावची शाळा थोडीशी पाहून घेतली पाहिजे. एका गावात 3 कलेक्टर झाले आणि त्या गावातला, बीडमधल्या त्या गावातला शाळा जमीनदोस्त झाल्या, मोठी बातमी झाली. ज्या शाळेनं या माणसाने कलेक्टर केला त्या कलेक्टरनं 7 लाख रुपये पगार घेऊन शाळेमधले साधं पाहिलं पण नाही. असे परोपकारी लोक जर पैदा झाले तर कुटुंब सुखी होऊ शकते, देश सुखी होऊ शकत नाही. आणि मग देश सुखी करायसाठी सार्वजनिक भावना फार महत्वाची असतं. आम लोगों के लिए मैं क्या कर सकता हूं, सामान्य माणसाच्या मदतीला आम्ही कसं जाऊ शकतो. 3 कलेक्टरच्या गावामध्ये शाळा पडली होती, एका खोलीचा खर्च 3 लाख आहे, कलेक्टरला वर्षाला 4 कोटी भेटले. 10 लाख सुद्धा खर्च केला असता तर वाईट काय झालं असतं. म्हणून विचार महत्वाचे आहे. तुम्ही किती टक्केवारी घेतली याच्यापेक्षा त्या टक्केवारीचा फायदा किती सामान्य लोकांना गावासाठी होतं ते फार महत्वाचं आहे. बीडमधल्या एका MD doctor gold मेडलिस्टवाल्यानं 2000 पोरं पोटात मारले मायच्या पैशासाठी. गोल्ड मेडलिस्ट महत्वपूर्ण आहे, त्याच्यापेक्षा त्याचा विचार फार महत्वाचा असतो. आणि वैचारिक खऱ्या अर्थानं आपण सामान्य आणि या देशाची विचारधारा घेऊन आपण समोर जाऊ. आणि हे वाचनालय निश्चितच एक वेगळ्या प्रकारचा आयाम या शहराला दिल्याशिवाय राहणार नाही. त्यांना सांगितलं संचालन करताना का कोचिंग क्लासेस, शिकवणी वर्ग ते आता धंदा म्हणून झालेला आहे आणि त्यात आपली चूक आहे. लावण्यामागं धावणं आहे. जो लागले तर महाप्रसाद तर महाप्रसादच घेत होते. पहिले एकाही मंडळात महाप्रसाद नव्हता, पण कोण्यातरी एकानं घेतला असं, पण लागले सगळे, कारण गर्दी जमते. तसंच आपलंही झालेलं आहे का काही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सुद्धा चांगलं शिक्षण भेटते, ते आम्ही डोक्यातून काढूनच टाकलं आहे, कारण तिची वातावरण चांगलं नाही. सरकारी हॉस्पिटलमध्ये चांगला उपचार होते हे आम्ही डोक्यातून काढून टाकलं आहे, पण प्रायव्हेटमध्ये गेलं तर पैसाही द्यायला लागते आणि उपचार पण चांगला होत नाही. असे अनेक उदाहरण माझ्याकडे आहे. उलट लूट जास्त होते, परंतु विचार डोक्यात जे एकदा गेला का असं होत राहतं. आणि म्हणून मला वाटतं शिकवणी वर्गावर आपण नक्की बोलू आणि बोलण्यामध्ये आम्ही कधी कमी पडत नाही आणि त्याच्यासाठीच तर मोठ्या पार्टीत मी जात नाही. मोठ्या पार्टीत गेलं तर बोलणं बंद होईल आणि बोलणं बंद झालं तर मग बच्चू कडूच्या आमदारकीला अर्थ तरी काय राहणार आहे. आणि म्हणून त्या अर्थपूर्ण जीवन असलं पाहिजे आणि कुठेही जर अन्याय झाला तर बोलता आलं पाहिजे, म्हणून प्रहार आहे, म्हणून अपक्ष आहे, म्हणून आम्ही हे करतो आहे. म्हणून आपल्या सर्वांचं मी आभार मानतो, धन्यवाद देतो. यावर्षी सहज आम्ही आलो होतो, पुस्तकाची कमी होती आणि आईने मला नेहमीच सांगितलं होतं का या सगळ्या अशा कामामध्ये मदत देत जा. जेव्हा जेव्हा वाचनालयात जातोय तेव्हा आईची आठवण येतं आणि म्हणून तिच्या स्मृतिप्रित्यर्थ हे आपण पुस्तक देतो आहे. कमी पडले तर नक्की सांगा, कारण तिकडे आईचं मन दुखलं नाही पाहिजे आणि तुमचंही चांगलं झालं पाहिजे. या दोनही स्वार्थात ठेवून आम्ही तुम्हाला मदत करत राहू. आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत. चला येऊ.